रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये मागच्या 2-3 महिन्यामध्ये एक वाक्य हमेशा ऐकायला भेटलं आणि ते वाक्य होतं माननीय chhagan bhujbal यांच्याबद्दल की मी तुमचा खुटा उपटला की नाही. आता मित्रांनो, नेमका या शब्दाचा अर्थ अनेकांना माहीत नाही. जरी काही लोकांना या शब्दाचा अर्थ माहीत नसला तरी ते वाक्य त्यांनी chhagan bhujbal यांच्याबद्दल का म्हटलं, याच्या मागचा इतिहास, याला काही पुरावा आहे का, याला काही आधार आहे का? असा खुटा मारणारा एक मराठा द्वेषाने पछाडलेला एक व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती छगन भुजबळचा माणूस आहे. म्हणून त्या व्यक्तीचं नाव न घेता हे वाक्य मनोज जरांगे पाटलांनी डायरेक्ट छगन भुजबळांच्या बाबतीत वापरलं. नेमका तो व्यक्ती कोण आणि त्या मागची पार्श्वभूमी आणि हा खुटा मनोज जरांगे पाटलांनी उपटला का आणि उपटल्यानंतर त्या जाग्यावर दुसरा कोणता खुटा मारून ठेवला, कोणती पाचर मारून ठेवली आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा, ओबीसी आरक्षणाचा निर्माण झालेला प्रश्न आणि या प्रश्नावर माननीय prakash ambedkar साहेबांची भूमिका आणि येणाऱ्या काळामध्ये यावर कायमस्वरूपी जर तोडगा काढायचा असेल तर माननीय prakash ambedkar साहेबांचीच भूमिका विचारात घ्यावी लागेल, शेवटी तिथंच यावं लागेल. हे सगळं कसं काय आहे याविषयी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एखादा समाज, एखादी जात मागास आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला असतो आणि या राज्य मागासवर्ग आयोगामध्ये जर एखादा व्यक्ती एखाद्या जातीबद्दल आकस द्वेष ठेवून जर बसलेला असेल तर त्या व्यक्तीकडून एखाद्या जातीवर, एखाद्या समाजावर कसा अन्याय होतो याचं उदाहरण पहा, हा व्हिडिओ पहा, मग लक्षात येईल की हा खुट्टा मारणारा व्यक्ती कोण आहे.
त्याच्यावर जे मतदान झालं त्यात माझ्या एका मताने मराठा समाजाला ओबीसी पासून दूर केलं गेलं आणि एक खुट्टा मारून ठेवला.
मित्रांनो, हा व्यक्ती आहे रावसाहेब कसबे. एखाद्या समाजाविषयी, एखाद्या जातीविषयी एखाद्याच्या मनामध्ये किती द्वेष असावा याचं हे जिवंत उदाहरण. आणि या रावसाहेब कसबेला जे पाठबळ होतं ते छगन भुजबळांचं होतं. यामुळेच मनोज जरांगे पाटलांनी डायरेक्ट छगन भुजबळांना उद्देशून हे वाक्य वापरलं होतं की बघ तुझा खुटा उपटतो की नाही. आणि manoj jarange patil जे बोलले ते त्यांनी करून दाखवलं, खुटा उपटला.
आणि मराठवाड्यापुरता जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये 1967च्या अगोदर एकही मराठा म्हणून नोंद नाही आणि मराठवाड्यामध्ये जे निजामाचं गॅजेट आहे किंवा पूर्वीच्या संपूर्ण नोंदी या कुणबी म्हणून आहेत, त्या आधारावर मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र हे द्यावंच लागणार आहे. आणि ही जी पाचर मारून ठेवलेली आहे, कारण पाचर मारण्याचं काम हे कुणब्याच्या पोराला एकदम पक्क माहीत आहे. मराठा हा कुणबी आहे हे संविधानानुसार सिद्ध झालेलं आहे. म्हणजे ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाज घटकांना न्याय दिला, त्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये मराठा समाज म्हणजेच कुणबी समाज सुद्धा होता. हा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे. आता ऑलरेडी मराठे ओबीसी मध्ये आलेले आहेत आणि यावर कायमस्वरूपी जर तोडगा काढायचा असेल तर त्याचं वेगवेगळं ताट म्हणजे वेगवेगळा वर्ग, वेगवेगळा प्रवर्ग निर्माण करावा लागणार आहे. मराठा समाज हा ओबीसी आहे हे आता पुराव्यानिशी सिद्ध झालेलं आहे, संविधानिक मार्गाने सिद्ध झालेलं आहे, नोंदीच्या आधारे सिद्ध झालेलं आहे. त्यांच्यासाठी जातनिहाय जनगणना करून महाराष्ट्र शासन यावर केवळ 1 ते 2 महिन्यामध्ये कायमस्वरूपी तोडगा काढू शकतं. कारण मराठा आणि ओबीसी या दोघांची मिळून 64% लोकसंख्या आहे. मराठा 32% आणि ओबीसी 32% आणि ओबीसीचं आरक्षण हे लोकसंख्येच्या 50% असतं, म्हणजे दोघांना मिळून 16-16% आरक्षण याद्वारे मिळू शकतं. म्हणजे दोघांचाही ओबीसी मध्ये समावेश होऊन दोघांनाही वेगवेगळं ताट करता येऊ शकतं, वेगवेगळं आरक्षण देता येऊ शकतं. जसं वंजारी बांधवांना, धनगर बांधवांना वेगळं आरक्षण दिलं ओबीसीच्या अंतर्गतमध्ये, तसंच मराठ्यांच्या बाबतीतही करता येऊ शकतं. परंतु यासाठी सरकारला पॉझिटिव्ह राहावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांचाच फॉर्म्युला विचारात घ्यावाच लागणार, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.